नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत जवसाची चटणी. तर जवसाची चटणी कधीही खाल्लेली शरीरासाठी आपल्या एकदम उत्तम असते. गरमी असो किंवा थंडी असो, जवसाची चटणी खाल्लीच पाहिजे. आपल्याला रोज एक चमचा तरी चटणी खाल्लीच पाहिजे. आणि आपल्याला कधी कधी भाजी खाऊ वाटत नाही, तर हा प्रश्न पडतो काय खायचं. तर जवसाची चटणी असेल किंवा खोबऱ्याची तिळाची चटणी असेल तरीही आपल्याला खावेसे वाटतं. एक पोळी आपण जास्तच खातो. तर चला आपण पाहूया जवसा चटणीची रेसिपीमध्ये लागणारे साहित्य काय काय लागणार आहे ते. जवस मी घेतलेले आहेत एक वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं कापून घेतलेले आहेत, काप केलेले आहेत पातळ पातळ, अर्धी वाटी सफेद तीळ, लसूण घेतलेलं आहे अर्धी वाटी आहे. काही लसूण मी सोलूनही घेतला आहे, काही लसूण मी असंच घेतलेला आहे. हे पहा, बिना सोलता चटणीमध्ये छान लागतो. जिरे, कढीपत्ता घेतलेला आहे एक, अर्धी वाटीपेक्षा जास्त आहे. आणि मिरच्या 12-13 मिरच्या आहेत. तुम्ही मिरची पावडरही घालू शकता. मी मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वादानुसार मीठ आणि थोडंसं तेल लागणार आहे. तर चला आपण हे सर्व भाजून घेऊया. कढईत तापलेले आपण जवस भाजून घेऊया. जवस चांगले भाजून घ्यायचे, चटचट वाजेपर्यंत भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस चांगलेच भाजून घ्यायचे, म्हणजे चटणी चांगली लागते. जास्तही भाजायचे नाहीत, नाहीत करपतील. हे पहा, तडतड वाजायला लागलेले आहेत, चांगले भाजले आहेत, वासी छान सुटलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया प्लेटमध्ये. तीळ भाजून घेऊया. तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ छान भाजलेले आहेत, तीळ काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा, तेच गॅसवर नाही भाजायचे सर्व. शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत, काढून घेऊया. जिरं भाजून घेऊया. अजून थोडे जिरे घालते. मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण आता खोबरं भाजून घेऊया.
खोबरं थोडं झालं की लसूण घालून घेऊया याच्यातच. चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं जळूनही द्यायचं नाही, भाजलेलं आहे आपण काढूया. याच्यातच आता मिरची भाजून घेऊया. मिरची छान भाजून घ्यायची, नाही चांगले भाजले ना तर ते मिक्सरवर वाटणार नाही. मग मिरची थोडी भाजली आपण यातच कढीपत्ता घालूया. माझा कढीपत्ता थोडा सुकलेला आहे. वल्ला कढीपत्ता तुम्ही घेतला तर मग तुम्ही आधीच भाजून घ्या, मिरचीसोबत भाजू नका. छान आता भाजून घेऊया. छान भाजलेला आहे, आता मी कढईमधून काढून घेते. हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरवर वाटून घेणार आहे. मिक्सरवरती हे सर्व आता मी बारीक करून घेतलेलं आहे, मीठ घालून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण भरून ठेवायचं आणि स्टीलच्या डब्यात नाहीतर काचेच्या भरणीत तुम्ही भरून ठेवा. 1.5 ते 2 महिने या चटणीला काहीही होत नाही. तुमची शिळी पोळी जरी राहिली तरी गरम करून त्याच्यावरती तूप नाहीतर मक्खन लावून हे जर लावून रोल करून खाल्ला ना तरी खूप भारी लागतं. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.